लातूरच्या भूमीतून एक सकारात्मक ऊर्जा प्रकट होते. विज्ञान आणि अध्यात्माची सांगड घालणारा, मन आणि मेंदूचा विकास साधणारा न्यू वे उपक्रम. मनशांती प्रयोग केंद्र लोणावळा यांच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त भारत विकास परिषद लातूर मुख्य शाखेच्या सहकार्याने हा न्यू वे उपक्रम सव्वीस व सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे ठिकाण ओम लॉन्स, दिवाणजी मंगल कार्यालयाजवळ, सावेवाडी, लातूर या ठिकाणी करण्यात आला आहे. या उपक्रमाचा उद्घाटन सोहळा शनिवारी सव्वीस जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजता होणार असून या सोहळ्यास प्रमुख पाहुण्या म्हणून आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर आणि पंढरपूर येथील हरिभक्तपरायण गहिनीनाथ औसेकर महाराज उपस्थित राहणार आहेत. न्यू वे या उपक्रमात तुम्हाला मिळणार आहे ग्रंथ व साहित्य प्रदर्शन, पालक व विद्यार्थ्यांचं सत्र, यशाचं विज्ञान, शिक्षक सक्षमीकरण, गर्भसंस्कार व ताणमुक्त जीवनाची दिशा. माईंड जिम या विभागात डावा व उजवा मेंदू समतोल साधण्यासाठी अभिनव प्रयोग, सृजनशीलतेचा वाघिणीसारखा विकास करणाऱ्या ॲक्टिव्हिटी झोन. या कार्यक्रमात लातूर जिल्ह्यातील औसा आणि निलंगा तालुक्यातील दोन संस्थांच्या कार्याचा गौरवही केला जाणार आहे. कार्यक्रमाचे व्यवस्थापक मयूर चंदने, भारत विकास परिषदेचे अध्यक्ष सुयोग जोशी आणि प्रमुख शिरीष कुलकर्णी यांनी नागरिकांना आवाहन केले. विद्यार्थी, पालक, शिक्षक, अधिकारी, महिला वर्ग आणि ज्येष्ठांनी या सुवर्णसंधीचा नक्की लाभ घ्यावा. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर यश हवं असेल, मनशक्ती हवी असेल तर या न्यू वे उपक्रमात सहभागी व्हा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा इब्लिस.